कालभैरव जयंतीनिमित्त Nandurbar येथील नेहरू चौक येथील श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रात भक्तिमय वातावरणात महाहवन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. या हवनात शेकडो सेवेकरी सहभागी होऊन सेवा रुजू केली. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी महाआरती, मंत्रोच्चार आणि कालभैरव पूजनाने करण्यात आली. त्यानंतर सेवेकरीच्या उपस्थितीत हवनविधी पार पडला, ज्यामध्ये परिसर भक्तिभावाने गुंजून गेला. याप्रसंगी महिला व पुरुष सेवेकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान केंद्रात श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राने परिसर दुमदुमून गेला. संपूर्ण कार्यक्रम शांती, श्रद्धा आणि भक्तीच्या वातावरणात पार पडला. हवनानंतर सेवा केंद्राच्या वतीने पुढील काळात विविध सामाजिक व आध्यात्मिक उपक्रम राबविण्याचा संकल्प व्यक्त करण्यात आला.